आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अक्षरा मनोज शर्मा, आदित्य मनोज शर्मा आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज शर्मा पापा, जया शर्मा मम्मी, पंडित पप्पू शर्मा मालेगाववाले, आत्या मुन्नी शर्मा मालेगाववाले, पुरुषोत्तम बारोटे मामा, पूनम बारोटे मामी, धनंजय गोड, सविता गोड, शर्मा परिवार सेलू.
सेलू पालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांचा भाजप पक्षप्रवेश. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण व महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सेलू नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, परभणी जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजयभाऊ साडेगावकर, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे यांच्या गटाचे माजी नगरसेवक यांचा भाजप पक्षात 25 ऑक्टोबर शनिवार रोजी परभणी शहरातील राजलक्ष्मी लॉन्स येथे दुपारी 2 वाजता भाजप पक्ष प्रवेश होणार आहे. बालूर शेत शिवारात झोपलेल्या युवकावर हल्ला करून दरोडेखोरा करून युवकाची हत्या. सेलू तालुक्यातील बालूर शिवारात 22 ऑक्टोबर बुधवार रोजी मध्यरात्री 12:30 ते 1च्या दरम्यान दरोड्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडवून देणारी ठरली आहे. अज्ञात दरोडेखोरांच्या टोळीने शेतात झोपलेल्या तरुणाचा निर्दयी हत्या करून वृद्ध दाम्पत्यावर सशस्त्र हल्ला करत दागिने आणि रोकड लंपास केली. या घटनेने परिसरात भीतीचे सावट पसरले असून हत्या करून दरोडा. बालूर येथील आसाराम रानबा सोनवणे यांच्या तक्रारीनुसार त्यांचा 24 वर्षीय मुलगा संतोष आसाराम सोनवणे हा शेतातील आखाड्यावर झोपला असताना मध्यरात्री दरोडेखोरांनी हल्ला चढवला. गजासारख्या हत्याराने संतोषच्या डोक्यात व मानेवर वार करत त्याची हत्या केली. त्यानंतर दरोडेखोरांनी फिर्यादीची आई वत्सला सोनवणे यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने व रोकड रक्कम मिळून तब्बल 30,500 रुपयांचा ऐवज लंपास केला. या घटना जवळील श्रीकृष्ण मंदिरात राहत असलेले दत्तात्रय भोकरे व स्वरूप भोकरे यांच्यावरही दरोडेखोरांनी हल्ला केला. दोघांनाही बेदम मारहाण करून जखमी केले. त्यांच्याजवळील दागिने हिसकावून घेत लंपास केले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण बालूर परिसरात एकच भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावाशेजारी दरोडेखोरांचा उच्छाद पाहून नागरिक घाबरत आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी वाघमारे, सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विवेकानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे, चंदन परिहार व बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपीनवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सेलू पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी पथक तयार करून तपासात जुटले आहे. तरुणाचा मृतदेह पाहून गावात एकच शोककळा पसरली. रात्री झालेल्या या दरोड्याने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे, अशी प्रतिक्रिया ग्रामस्थांनी दिली. दरम्यान नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की दरोडेखोरांचा तत्काळ शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवंगत सभापतींच्या प्रतिमांचे अनावरण. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका ऐतिहासिक व भावनिक सोहळा पार पडला. बाजार समितीच्या स्थापनेपासून आजपर्यंत कार्यरत राहिलेल्या दिवंगत सभापतींच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांच्या प्रतिमांचे अनावरण करण्यात आले. या उपक्रमाची संकल्पना सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी मांडली असून आजपर्यंत कोणत्याही सभापतींनी असा उपक्रम राबविलेला नव्हता. दिवंगत सभापती कैलासवासी दगडू आबा झोडगावकर, कैलासवासी रंगनाथ पाटील कदम, कैलासवासी रावसाहेब वाघ आणि कैलासवासी दत्तराव मोगल यांच्या प्रतिमांचे अनावरण त्यांच्या कुटुंबियांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमानिमित्त सर्व दिवंगत सभापतींच्या कुटुंबियांचा शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे म्हणाले की, ज्यांनी बाजार समितीच्या विकासाचा पाया रचला त्यांच्या कार्याचे स्मरण करून त्यांना अभिवादन करणे ही आमची जबाबदारी आहे. त्यांच्या आठवणी पुढील पिढीपर्यंत पोहोचवाव्यात हा या उपक्रमाचा हेतू आहे. कार्यक्रमास ॲडव्होकेट दत्तराव कदम, प्रसाद डासाळकर, केशव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी सभापतींच्या उपक्रमाचे कौतुक केले. सलीमभाई इनामदार यांच्या प्रयत्नाने आझम चौकातील खड्डे बुजवण्यात आले. परभणी शहरातील दर्गा रोड परिसरातील आझम चौकातील फार मोठमोठे खड्डे झाल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने व रोडचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने कनिष्ठ अभियंता लोहेकर यांना सलीमभाई इनामदार यांनी मोबाईल फोनवरून समस्यांचे निराकरण करण्याचे सांगितल्यावर खड्डे बुजवण्याचे काम चालू करण्यात आले व दुसरे भावी Syed Akbar Ali यांनी देखील खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न केले. तर यावेळी युवा नेते शेख सद्दाम, मोहम्मद रफीक यांची उपस्थिती होती. आझम चौकातील खड्डे सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत ठेकेदाराकडून सलीम इनामदार यांच्या प्रयत्नातून बुजण्यात आल्याने सर्व स्तरातून दर्गा परिसरात कौतुक होत आहे. पिंपरी रोहिला गावात दोन गटात झालेल्या हाणामारी प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. पिंपरी रोहिला येथे 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी सायंकाळच्या सुमारास दोन गटामध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून जोरदार हाणामारी झाली होती. मात्र बोरी पोलिसांच्या वेळेवर दखल झालेल्या पथकाने आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व PSI SM Thorve यांनी घटनास्थळी धाव घेत काही वेळेतच परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात विशाल विठ्ठल डुकरे यांच्या फिर्यादीवरून 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तर शेख मोहसिन शेख आझम वय 40 वर्ष यांच्या फिर्यादीवरून 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेत पोलिसांनी दोन्ही गटातील काही आरोपींना ताब्यात घेतले आहे. हाणामारीत जखमी झालेल्यावर परभणी शहरातील रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी व सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांनी रात्री पिंपरी रोहिला येथे भेट दिली. प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI SM Thorve करत आहे.